राज्यस्तरीय हॉकी स्पर्धेत भुसावळ संघाचा विजय. हॉकी आणि विविध क्रीडा स्पर्धांमध्ये सहभागी होऊन प्रावीण्य प्राप्त केल्यास शैक्षणिक गुणवत्तेसह नोकरीमध्ये सुद्धा प्राधान्य मिळते. यामुळे क्रीडा स्पर्धेमध्ये नैपुण्य मिळवावे, असे आवाहन आमदार सुधाकर अडबाले यांनी नुकतेच चंद्रपूर येथे आयोजित राज्यस्तरीय आमंत्रित हॉकी स्पर्धेच्या समारोपीय कार्यक्रमात बोलताना म्हटले. हॉकी प्रमोटर असोसिएशन चंद्रपूर आणि Development and Research Education Society Dream Chandrapur यांच्या संयुक्त विद्यमाने आमदार सुधाकर अडबाले यांच्या पुढाकाराने आमदार चषक राज्यस्तरीय आमंत्रित हॉकी स्पर्धा लोकमान्य टिळक हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय, जिल्हा स्टेडियमच्या बाजूला, चंद्रपूर येथे पार पडली. या स्पर्धेत महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून मुलांचे संघ सहभागी झाले होते. मुलांच्या गटात भुसावळ आणि अमरावती संघात अंतिम सामना रंगला. अतिशय चुरशीच्या सामन्यात भुसावळ संघाने अमरावती संघाचा सात चारने पराभव केला, तर तिसऱ्या स्थानी चंद्रपूर संघाने बाजी मारली. मुलांच्या गटात प्रथम, द्वितीय आणि तृतीय विजेत्या संघाला ट्रॉफी, रोख आणि मेडल देऊन आमदार सुधाकर अडबाले यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले.